दंडवत प्रणाम. मी अश्विनी. आज आपण महानुभाव पंथ म्हणजे काय व पंचावतारबद्दल माहिती ऐकणार आहोत. चला ही माहिती ऐकून घेऊया. महानुभाव पंथ हा एक हिंदू धर्मांतर्गत पंथ आहे, परंतु सत्य, अहिंसा, समतावादी असून ज्ञान, भक्ती, वैराग्य या तिन्हींचा युक्त एकनिष्ठ भक्ती करणारा भगवान श्रीकृष्ण, श्री दत्तात्रय प्रभू, श्री चक्रपाणी प्रभू, श्री गोविंद प्रभू, सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी हे परमेश्वराचे अवतार मानणारा ज्ञानमार्ग आहे. कलियुगात पूर्णब्रह्म परमेश्वर अवतार सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी 12व्या शतकात ज्ञानमार्गाची महाराष्ट्रात स्थापना केली. तेव्हापासून आजपर्यंत हा पंथ आपल्या तत्वप्रणालीनुसार चालत आहे. पंथाचे मूळ जरी महाराष्ट्रात असले तरी पंथाचा प्रसार संपूर्ण देशभर झालेला आहे. अगदी काबूल, कंदाहर पर्यंत हा पूर्णपणे अद्वैतवादी पंथ असून जीव, देवता हा प्रपंच यापासून पूर्णपणे स्वतंत्र असणारा एक नित्यमुक्त परमेश्वरास मोक्ष मुक्ती देण्यास समर्थ आहे. हा सिद्धांत या तत्त्वज्ञानाचा पाया असल्यामुळे त्या परमेश्वराची भक्ती करून त्याचे ज्ञान प्राप्त करून मोक्ष मिळवणे हे जीवांचे एकमेव साध्य आहे. तर आता आपण पुढे पंचअवताराची माहिती पाहणार आहोत. तर सर्वात पहिलं भगवान श्रीकृष्ण चक्रवर्ती. द्वापारयुगात मथुरेत कंसाच्या बंदीशाळेत क्षत्रिय वर्णातील यादव कुळात वसुदेव देवकीच्या पोटी श्रावण वद्य अष्टमीला रात्री 12 वाजता अवतार घेतला. बालपणी गोकुळ वृंदावनात खेळ करत दैत्यांना ठार केले व मथुरेत कंसाचा वध करून वसुदेव देवकीला बंदीशाळेतून मुक्त केले. अर्जुनाला युद्धभूमीवर श्रीमद भगवद्गीता सांगितली. उद्धव, कुंती, द्रौपदी, पांडव इत्यादी भक्तांचे रक्षण करून मोक्ष दिला. प्रमुख तीर्थस्थान मथुरा, वृंदावन, गोकुळ, गोवर्धन. 2 नंबरला आहे श्री दत्तात्रय प्रभू. त्रेतायुगात हिमालयातील बद्रिकाश्रमामध्ये ऋषिकुलात अत्री अनुसुयेच्या पोटी मार्गशीर्ष शुद्ध चतुर्थीला प्रातःकाळी अवतार घेतला. यदुराजा, अलकाराजा, राणी मदालसा आदी भक्तांना ज्ञानप्रेम देऊन मुक्ती दिली. श्री दत्तात्रय प्रभू अजूनपर्यंत विद्यमान आहेत. त्यांचे दर्शन अमोघ असल्यामुळे दर्शन सर्वांना होत नाही. प्रमुख तीर्थस्थान बद्रिकाश्रम, पांचाळेश्वर, माहूर. 3 नंबरला आहेत आपले श्री चक्रपाणी प्रभू. कलियुगात फलटण, जिल्हा सातारा येथे ब्राह्मण वर्णातील कराड शाखेत जनकनायक जनकायसांच्या पोटी अश्विन वद्य नवमीला शके 1042 इसवी सन 1120 सकाळी 9 वाजता अवतार घेतला. अनेक दुःखी जीवांचे दुःख दूर करून सुख दिले. उधळीनाथ इत्यादी 52 पुरुषांना देवतेच्या विद्याचे दातृत्व केले. प्रमुख तीर्थस्थान फलटण, माहूर, द्वारका.
श्री गोविंद प्रभू बद्दल ऐकूया. कलियुगात काटसूरला, जिल्हा अमरावती, काणवस शाखेत अनंतनायक नेमाईसीच्या पोटी भाद्रपद शुद्ध त्रयोदशीला शके 1109 इसवी सन 1120 रात्री अवतार घेतला. वृद्धपूरला वास्तव्य करून दुःखितांचे दुःख दूर करता करता ते संपूर्ण विदर्भाचे राऊळ मायबाप झाले आहे. आबाईसा, माहीमभट, लक्ष्मींद्र भट, कोथळोंबा इत्यादी भक्त त्यांची सेवा करायचे. प्रमुख प्रमुख तीर्थस्थान वृद्धपूर आणि परिसर. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी. कलियुगात भडोचला गुजरात लाडसामक शाखेत प्रधान विशालदेव मालिन देवी हे माता पिता. भाद्रपद शुद्ध द्वितीयेला शके 1142 इसवी सन 1220 दुपारी अवतार घेतला. राजवैभव सोडून वृद्धपूरला श्री गोविंद प्रभूंपासून परावर शक्ती स्वीकार करून महाराष्ट्रभर पायी परिभ्रमण केले. नागदेवाचार्य, पंडित माहीमभट, नागोबाईसा, नाथोबा, निळभंट इत्यादी जीवांना ज्ञानप्रेमाचे दातृत्व करून मुक्ती दिली. समाजातील विषमता दूर करून स्त्री शूद्रांना समान अधिकार देऊन दुःखितांचे दुःख हरण केले. प्रमुख तीर्थस्थान पैठण, डोमेग्राम, सिन्नर, बेलापूर, वेरूळ, सावखेडा, खडकुली, जाळीचा देव इत्यादी आहेत. अशा प्रकारे आपण महानुभाव पंथ काय आणि पंचावताराबद्दलची माहिती आज आपण ऐकली, ती तुम्हाला कशी वाटली मला नक्कीच कळवा. आणि अशाच व्हिडिओसाठी, अशाच लीळांसाठी आपल्या चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा, कारण की आपण जे कार्य करतो आहे त्याचा तुम्हीसुद्धा भाग आहात, ह्या परिवाराचा तुम्हीसुद्धा एक भाग आहात. आणि आपलं काम आहे की हे जी माहिती आपण पोचवतो आहे ती सर्वांपर्यंत पोहोचायला हवी. तुम्हीही प्रयत्न करा. तुम्हा सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद. दंडवत प्रणाम.